नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आता आहे भव्य मंगल कार्यालयाच्या सेटवर. सेटवर नाही म्हणता येणार, काय म्हणूया आपण,
ऍक्च्युली भव्य मंगल कार्यालय नाही आहे हे, भव्य मंगल <laughs> नाही नाही नाही, तुझा एक फंबल आहे तो प्लीज मला क्लिअर करू दे.
कार्यालय नाही, भव्य मंगल संगम आहे.
हे आहे भव्य मंगल कार्य आणि ते आहे पुण्यातल्या एका खूप मोठ्या पॅलेसमध्ये, नंद पॅलेस. आणि तो आहे झी मराठीच्या दोन अत्यंत टॉपच्या आणि फेवरेट सगळ्यांच्या मालिका, ते म्हणजे पारू आणि लक्ष्मी निवास.
येस
आणि इथे होणार आहे आदित्य म्हणजे माझा साखरपुडा आणि जानू आणि जान्हवी, जयंत आणि जान्हवीचा लग्न.
येस
सो हा खूप मोठा उत्सव आहे आणि तुम्हा सगळ्या मीडियावाल्यांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे सगळं कव्हर करायला आलेले आहात आणि खूप लोकांपर्यंत हे पोहोचवणार आहात. आणि माझी अशी खूप सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, हा जो एक दीड तासाचा महासंगम आहे झी मराठीवर आहे 7:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत, तो प्लीज तुम्ही बघा. It is almost like a film आणि तुम्हाला खूप मजा येणार आहे.
yes.
खूप काय काय घडत आहे त्याच्यात आणि खूप काय खूप छान प्रसंग आहेत. सो तुम्हाला हे बघायला खूप मजा येणार आहे. तो प्लीज झी मराठीवर किती तारखेपासून?
27 म्हणजे आजच,
27 तारखेपासून, म्हणजे आजपासूनच. आज हा व्हिडिओ जाईल, उद्या जाणार हा व्हिडिओ, म्हणजे आज एक भाग झालेला आहे, काल एक भाग झालेला आहे.
उद्या.
आजपासून तुम्ही बघायला सुरुवात करा आणि I am sure तुम्हाला खूप मजा येणार.
येस.
आता सगळा शूटिंगचा माहोल आहे. हा जो इतका अमेझिंग कास्ट दिसते तुम्हाला, ही सगळी कास्ट तुम्हाला रोज बघायला मिळणार आहे आणि हे रोज यांच्यामध्ये काही ना काही काही ना काही गोष्टी घडणार आहेत. तर ते काय होणार आहे काय नाही होणार आहे त्यासाठी तुम्हाला बघत राहावे लागेल पारू आणि लक्ष्मी निवासचा महासंगम.
बरं, मी बोलू आता?
हो प्लीज, तू एक फंबल टाकला म्हणून मी लगेच आपलं सगळं पुढचं कम्प्लीट केलं.
आहे ग. हो बरं प्रसाद, जसं तू आता म्हणालास ना, हा सगळा एवढा माहोल, सिरियसली सांगते, मी जशी एंट्री केली ना, माझी अशी रिॲक्शन होती की वाव, म्हणजे मी खरंच मोठ्या एका पॅलेसमध्ये आहे आणि मला असं अजिबात वाटत नाही की मालिकेमधलं लग्न आहे हे. ते असं फार कमी वेळेला असं आम्हाला बघायला मिळतं की इतकं भव्य मंगल कार्यालय.
येस, खरं. हा
मला सांग की तुला खऱ्या आयुष्यात, आम्हाला माहितीये खऱ्या आयुष्यातला तुझा साखरपुडा जो आहे ना, तसं आम्हाला गपचूप झालेला बघायला मिळालाय, पण अशी काही आठवण झाली का की अरे आपण सगळं मिस केलं असं?
हा ओके, या प्रश्नाचं उत्तर मी एका मिनिटात देतो. ओके, हा शॉर्ट संपूर्ण आला.
मी बघतो आता तुझी एंगेजमेंट होणार आहे अनुष्का सोबत, पण आम्ही खऱ्या लग्नातली म्हणजे प्रसाद आणि अमृताची एंगेजमेंट आम्हाला अशी गपचूप झालेली कळली. सो तू हे सगळं मिस केलंस का खऱ्या आयुष्यामध्ये, असं तुला आता वाटतंय का?
नाही, मी अरे कसं काय मिस करणार आहे. मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा क्षण होता तो, तो खूप अमेझिंग होता. आणि गुपचूप वगैरे नाही यार, बऱ्यापैकी म्हणजे त्याचा तामझाम झाला होता आणि बऱ्यापैकी सगळीकडे आलं होतं ते. सो येस, ह्याच लेवलचा आणि हीच मजा मी केलेली आहे. साधारणतः बरोबर एक वर्ष एक महिना दीड महिना, दीड महिन्यापूर्वी, एक वर्ष दीड महिन्यापूर्वी. सो मला अजूनही त्या सगळ्या ज्या आठवणी आहेत ते सगळ्या त्या ताज्या झाल्यासारख्या वाटतात.
येस. आणि पारूचं जे आम्ही बघतोय की ती प्रेम एक्सप्रेस करत नाहीये, तर आदित्यला काय असं कळतंय का की नाही अनुष्का सोबत जी आपली एंगेजमेंट होतीये ती खरं तर पारू सोबत व्हायला हवी आहे, हे आदित्यला असं वाटतंय?
मला असं वाटतं ते तुला पारूला विचारलं पाहिजे, कारण की आदित्यनी ठरवलेलं आहे साखरपुडा होणार आहे. सो तो साखरपुडा करतोय कारण की ही त्याच्या आईची इच्छा आहे आणि तो आईच्या इच्छेच्या विरुद्ध जात नाही.
येस,
आणि तो पण आता त्या टर्म्सवर आलेला आहे की येस, काही झालं तरी मला हा साखरपुडा करणं गरजेचं आहे आणि तो साखरपुडा होऊनच राहणार. सो बाकी पारूला काय वाटतंय, मला असं वाटतं ते तू पारूला विचारलं पाहिजे.
बरोबर. आणि ते एक शेवटचा, आपल्याकडे वेळच नाहीये फार, सो पटकन घेऊया. मला सांग की जेव्हा अमृता ही मालिका बघते तुझी, राईट, असं आपण समजूया.
हा हो, समजूया काय, ती बघतेच ही मालिका.
येस. तर मग आता जसं की एंगेजमेंट होती अनुष्का सोबत, तिने काय तुला एक मेसेज दिलाय?
<laughs> मी काय असं मेसेज वगैरे नाही दिलाय, वेळेत जा शूटिंगला आणि वेळेत घरी ये असं तिने सांगितलेलं आहे.
अच्छा, आणि काय?
सो <laughs> त्याच्या व्यतिरिक्त काही मेसेज नसतो. बट ती खूप नित्य नियमाने ही मालिका बघते आणि तिला फार आवडतं माझं कॅरेक्टर. ती कधी कधी घरी मला बोलूनही दाखवते, प्लीज तू आदित्यसारखं बोलून दाखव ना वगैरे. सो असे सगळ्या गमती जमती होतात. सो येस, तिला ही मालिका तितकीच आवडते.
येस. आणि आता हे सगळे खरं तर महासंगम आहे, गेट टुगेदरच तुमचं आता थोडक्यात होत आहे ते.
हो, करेक्ट.
तर तू काय आता तू कुठल्या गोष्टीसाठी तू जास्त एक्सायटेड आहेस ह्या सगळ्या एंगेजमेंट आणि लग्नामध्ये?
मी या सगळ्या ह्याच्यात मी सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे ते म्हणजे लक्ष्मी मावशीला भेटण्यासाठी, कारण की लक्ष्मी मावशीनी एक जे काय स्टँडर्ड सेट केलेलं आहे, आल्या आल्या साधारणतः TRP फाडून टाकलेलं आहे. तर ते तिला भेटायला मी फार एक्सायटेड आहे. आणि हा जो महासंगम होतोय त्या महासंगममध्ये इतक्या घडामोडी घडतायत आणि इतक्या कलाकारांना भेटायला मिळतात, तर ह्या दोन्ही बाजू म्हणजे रिअलमध्ये पण आणि रीलमध्ये पण खूप मजा येते. So yes, I am really excited.
Yes, thank you so much.
Thank you so much. बघत राहा प्लीज, परत एकदा सांगतोय, परत परत सांगतोय, please Zee Marathi. Okay, thank you.
Bye.